नमस्कार, मी सुशील कुलकर्णी, आपण पाहताय Analyser. पार्थ पवार यांच्या म्हणजे पार्थ पवार सीईओ असलेल्या आणि त्यांचे वडील राजेंद्र पवार संचालक असलेल्या बारामती ॲग्रोवरती ईडीच्या धाडी पडल्याच्या बातमी बहुतांश सगळ्या वर्तमानपत्रात आणि वेगवेगळ्या चॅनलवरती आलेल्या आहे. जेव्हा अशा स्वरूपाच्या बातम्या येतात तेव्हा महाराष्ट्राचं पुरोगामी पण अधोरेखित करत मग छत्रपती शिवरायांची आठवण येते, महात्मा फुलेंची आठवण येते, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण येते आणि आम्ही या विचारधारेचे पाईक आहोत म्हणून आमच्यावरती अशा स्वरूपाच्या कारवाया होत आहेत असं म्हणता येतं. सोपं असतं महापुरुषांच्या विचाराच्या आड दडून आपल्यावरच्या कारवायांचं सांगणं लोकांना की बघा बघा आम्ही या विचाराचे म्हणून आमच्यावरती कारवाई होतीये असं म्हणणं स्वाभाविक आहे. पण रोहित पवार यांच्या एकूणच कंपन्यांवर होत असलेल्या कारवाया आणि सातत्यानं होत असलेली तपासणी ही काही उगाचच राजकीय हेतून होते आहे का हे तपासलं पाहिजे. मुळात बारामती ॲग्रो ही कंपनी मातीचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि माती उत्तम करण्यासाठी स्थापन केलेली कंपनी. पुढे या कंपनीचं कार्यक्षेत्र वाढत गेलं, मग प्राण्यांचं खाद्य, पक्ष्यांचं खाद्य, पोल्ट्री फीड यामध्ये ही कंपनी उतरली. पुढे साखर, इथेनॉल, वीज निर्मिती यामध्येही उतरली. मग पुढे हळूहळू फळे, भाजीपाला, दूध यामध्ये ही कंपनी उतरली. म्हणजे शेतीशी संबंधित वेगवेगळ्या विषयावर ही कंपनी आता उत्पादन करू लागली होती. आता अशा कंपन्यांच्या मध्ये होत असलेल्या उत्पादनाच्या बाबत आमचा आक्षेप असायचं कारण नाही. बारामतीवाल्यांनी आपला प्रचंड मोठा विकास करून घेतलाय, तो करून घेत राहावा असंच आमचं म्हणणं आहे. पण आम्ही एका विचारधारेचे पाईक, एका विचारधारेचे पाईक म्हणून आमच्यावरती कारवाया असं जे काही चाललंय ना ते खोटं आहे. म्हणजे उगाच यांनी पायी पायी यात्रा काढली, युवा संघर्ष यात्रा काढली, झेंडा बदलून, दांडा बदलून, रंग बदलून म्हणून आमच्यावर कारवाई, हे फार आक्रमकरित्या सरकारवर तुटून पडतात म्हणून आमच्यावर कारवाई असं नाही. सहा ठिकाणी रेड पडली आहे आणि सहा ठिकाणी यांच्या व्यवहाराच्या तपासण्या होतात. एक गोष्ट अजून लक्षात घ्या, आपण सगळे विसरतोय, सगळे विसरतोय. प्रासंगिक झाल्याबरोबर आपल्या डोक्यात एक विषय येतो की याच्यामुळे झालंय, हे याच्यामुळे झालंय आणि लोकसत्तासारखी वेगवेगळी माध्यमं या स्वरूपाच्या अफवा पसरवत असतात, म्हणून याविषयी जास्त वाटायला लागतं की खरंच आहे, खरंच आहे, खरंच आहे, रोहित पवार प्रचंड हे झाल्यामुळंच सगळं घडलंय वगैरे वगैरे असं सगळं आपल्या डोळ्यासमोर यायला लागतं. पण तसं नाही आहे. सहा ठिकाणी रेड पडल्यात. एक तर जुनीच केस आहे, ती जी प्रदूषण महामंडळानं केली होती ती पुढे कोर्टात टिकली नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, अजून एक केस चालू आहे आणि ती केस म्हणजे राज्य शिखर बँकेच्या घोटाळ्याबाबतची.
राज्य शिखर बँकेच्या घोटाळ्याच्या पुन्हा तपासणी करायचं ई ओ डब्ल्यू न सांगितलंय. ईडी तपासणी करत आहे आणि त्याच्या तारखावर तारखा आता पुन्हा कोर्टात पडू लागलेल्या आहेत. ती केस बंद झालेली नाही आणि राज्य शिखर बँकेच्या भ्रष्टाचाराच्या, बुडवल्याच्या ज्या काही केसेस चालू आहेत त्याच्यामध्ये बारामती ॲग्रो येतं. त्यामुळं ईडी याबाबतची तपासणी करायला बारामती ॲग्रोच्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ शकते. काय तपासणी करणार असेल? बारामती ॲग्रोचे नेमके व्यवहार कसे आहेत? मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. या ईडीच्या रेडचा याच्याशी काही संबंध आहे की नाही मला माहित नाही, पण एक उदाहरण सांगतो जे मी मागच्या एका भागात सांगितलेलं आहे. उदाहरण आमच्या जवळच आहे, कन्नड सहकारी साखर कारखाना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला कन्नड या ठिकाणचा हा कारखाना. या कन्नड सहकारी साखर कारखान्याची स्थापना बाळासाहेब पवार नावाच्या दृष्ट्या नेत्याने केलेली आणि पुढे राजकारणामुळे म्हणा अन्य कुठल्या गोष्टीमुळे म्हणा हा कारखाना चालू शकला नाही. आता हा कारखाना चालला नाही, त्या कारखान्यावर जवळपास सव्वीस कोटी चौसष्ट लाख रुपयाचं कर्ज होतं. मग कारखाना बंद पडला, पगार थकल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. कारखान्यानं सांगितलं की आम्हाला प्लॉटिंग पाडण्याची विनंती करून पैसे फेडू द्या, साखर विकू द्या, साखर विकून तीस कोटी भरतो. काहीही न करता या कारखान्याला लिलावात काढण्याचा निर्णय घेतला. कारखान्याची प्रॉपर्टी काय काय होती? एकशे सदुसष्ट एकर जमीन कारखान्याची होती. कारखान्याची इमारत, कारखान्याच्या मशिनरी या सगळ्या गोष्टी होत्या, सगळ्या गोष्टी होत्या. मग काही टेंडर्स ऍडजस्ट झाली, दोन तीन पैकी एकाने माघार घेतली, एकाचं लोएस्ट होतं आणि बारामती ॲग्रोला हे टेंडर मिळालं. तीस आठ दोन हजार बारा साली बारामती ॲग्रोने हा कारखाना पन्नास कोटी वीस लाख रुपयांना विकत घेतला. बारामती ॲग्रोने हा कारखाना पन्नास कोटी वीस लाख रुपयांना विकत घेतला. कारखान्यावर कर्ज होतं सव्वीस कोटी चौसष्ट लाख रुपयांचं. म्हणजे जमीन बिमीन आता सगळी बारामती ॲग्रोच्या नावानं झाली. तुम्ही म्हणाल एवढंच काय विशेष? यातच विशेष आहे, खरी विशेष गंमत इथेच आहे. जसाच कारखाना मिळाला, Pune च्या एका बँकेकडून बारामती ॲग्रोने सत्तावीस कोटी रुपयांचं कर्ज घेतलं. कारखाना विकत घेण्यासाठी आणि चालवण्यासाठी सत्तावीस कोटी रुपयांचं कर्ज घेतलं. सत्तावीस कोटी रुपयांचं कर्ज घेऊन ते फेडलं आणि पुन्हा खऱ्या खेळाला सुरुवात झाली. काय असतो गडबड, काय असते हे तुम्हाला दाखवायचं आहे. याला भ्रष्टाचार म्हणायचं की नाही म्हणायचं डिपेंड्स अपॉन you. झालं असं की पुढे या कारखान्याच्या आवारामध्ये ज्या काळात कारखाना स्थापन झाला होता त्यावेळेस एम एस सी बीला चार एकर जागा देण्यात आलेली होती आणि ती जागा आमच्या कारखान्याची आहे, आयदर ती तुम्ही विकत घ्या किंवा खाली करा असं पत्र कारखान्यानं महावितरणला पाठवलं.
पुन्हा आकडा नीट लक्षात घ्या, एकशे सदुसष्ट एकर जमिनीसहित मशिनरी सहित हा कारखाना पन्नास कोटी वीस लाख रुपयांना विकत घेतलेला आहे. आता या चार एकर जमिनीवर असलेलं एम एस ई बीचं सबस्टेशन विकत जागा घ्या असा प्रस्ताव दिल्याबरोबर महावितरणनं ती जागा विकत घेण्याचा प्रस्ताव मंत्रालयाकडे पाठवला आणि मंत्रालयानं ती जागा विकत घ्यायला मंजुरी दिली. कारण पुन्हा इरेक्शन बिरेक्शन करणं शक्य नसतं, हे डिसमेंटल करा, नव्या ठिकाणी उभारा, नव्या ठिकाणी जागा घ्या, ह्या सगळा खर्च उगाचच, त्यात पुन्हा सगळी व्यवस्था कोलमडून पडणार. यापेक्षा ती विकत घेण्याचा निर्णय घेतला आणि चार एकर जागेची किंमत ठरली पंचवीस करोड रुपये. एकशे सदुसष्ट एकर जागा, मशिनरी, इमारत याची किंमत ठरते पन्नास कोटी वीस लाख आणि चार एकर जागेची किंमत ठरते पंचवीस करोड रुपये. पंचवीस करोड रुपयांना ही जागा विकत घेण्यात आली. आम के आम गुठलियों के दाम यालाच म्हणायचं. एवढ्यावर भागत नाही, पुढे याच कारखान्याच्या परिसरातून नॅशनल हायवे दोनशे अकरा जो धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग आहे, जो कन्नडच्या थोडासा पुढे जाऊन थांबतो आणि त्या आउट्रम घाटामधून पुढे सिंगल रस्ता सुरू होतो, चाळीसगावपासून पुन्हा त्याचं काम चालू आहे. या रस्त्याच्या कामासाठी कारखान्याच्या जमिनीचं भूसंपादन करण्यात आलं आणि त्याची किंमत मिळाली चाळीस करोड रुपये. पासष्ट करोड रुपये सरकारला जमीन विकून, सरकारकडूनच घेतलेली जमीन विकून पासष्ट करोड रुपये मिळवले आणि कारखाना काही एकर जमीन देऊन मालकीचा झाला. तो आता व्यवस्थित चालू आहे, जो सहकारी चालू नव्हता. बरं, यातून कारखान्याच्या कामगारांच्या पगारी दिल्यात का? नाही. त्यांची देणी दिलीत का? नाही. काहीही केलं नाही. ग्रॅच्युटी, पी एफ, पगार काही दिलं नाही. आम के आम गुठली के दाम म्हणून पैसे घरी ठेवले. बारामती ॲग्रो सारखा साखर कारखाना या स्वरूपाच्या व्यवहार करत असेल तर राज्य शिखर बँकेच्या व्यवहारात याला तपासणं आवश्यक वाटतं की नाही, याचा निर्णय लोकांनी घ्यायचा आहे, लोकांनीच घ्यायचा आहे. आणि म्हणूनच बारामती ॲग्रोच्या व्यवहारावर होत असलेली ईडीची चौकशी ही कोणत्या विचारधारेला तुम्ही फॉलो करताय, शाफुआ विचारधारेचे आहात म्हणून झालेली नाही आहे, तर तुम्ही केलेले व्यवहार कोणत्या प्रकारचे आहेत हे तपासण्यासाठी झालेली आहे आणि त्यातच ती चौकशी होऊन आता सत्य समोर येईल. त्यामुळे रोहित पवारांच्या अडचणीत वाढ झाली आहे एवढं मात्र नक्की. बघूया, अडचणीत वाढ झाली आहे हे वाक्य तेवढ्यापुरतंच राहतं की खरंच रोहित पवारांना यातून काही धडा मिळतो. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.